City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दहेगाव ग्रामपंचायतीतील भाजप ज्येष्ठ पदाधिकारी व सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचा माननीय आमदार मोहनजी माते यांच्या स्वसहाय्य अधिकारी राकेश धोटे यांच्या दबावखोरीचा निषेध. दहेगाव तालुका कळमेश्वर ग्रामपंचायत दहेगाव येथे गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय हस्तक्षेप व दबावामुळे त्रस्त झालेल्या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपल्या भावना मोकळ्या केल्या. ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेस गावातील भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते सरपंच सौ शिल्पाताई मानकर, उपसरपंच श्री स्वप्नीलदादा चौधरी तसेच सर्व सदस्यगण उपस्थित होते. यावेळी बोलताना सरपंच शिल्पाताई मानकर यांनी स्पष्टपणे सांगितले की राकेश सुखदेवराव धोटे यांनी गावातील एका लेआउटमध्ये अवैधरित्या प्लॉट घेतलेला आहे. त्या प्लॉटचा फेरफार ग्रामपंचायतीकडून करून घेण्यासाठी ते सतत दबाव टाकत आहेत. यासाठी सरपंच, उपसरपंच व सदस्यांवर खोटे आरोप, खोट्या तक्रारी करून चौकशीचे आदेश काढण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे त्यांनी सांगितले. यांनी यावरून प्रश्न उपस्थित केला की सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय आशिष आशिषजी देशमुख यांचे या गंभीर प्रकरणावर लक्ष नाही का? आणि दुसरीकडे भाजप आमदार मोहन मते हे स्वतःच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर जाऊन सावनेर क्षेत्रात हस्तक्षेप का करत आहेत? या घडामोडीमुळे गावकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. भाजप पक्षामधील अंतर्गत मतभेद आणि दबावकारक राजकारण यामुळे सामान्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. गावातील नागरिक व कार्यकर्त्यांमध्ये संतापाची भावना वाढत आहे. ग्रामपंचायत दहेगावचे प्रतिनिधी व स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी राकेश धोटे यांच्यावर त्वरित कार्यवाही करून त्यांना त्यांच्या पदावरून हटवण्यात यावे अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच त्यांनी स्पष्ट इशारा दिला की जर वेळेवर कार्यवाही झाली नाही तर गाव पातळीवर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.
आज आपण जे इथे बसलेले आहे दहेगाव ग्रामपंचायतला, तर आपण आज कोणत्या विषयासाठी महत्त्वाचं म्हणजे बसलेले आहे इथे?
आज ही पत्रकार परिषद जी घेण्यात आली आहे सिटी इंडिया न्यूजचे मी तर सर्वप्रथम धन्यवाद करतो. आज एक दीड वर्षापासून ही ग्रामपंचायत या ठिकाणी आम्ही निवडून आलो आणि कामाला लागलो. या ठिकाणी आमच्या दक्षिणचे आमदार सन्माननीय आमच्या पक्षाचे आमदार मोहनजी मते यांचे स्वीय सहाय्यक म्हणजे पी ए राकेश धोटे आमच्या गावचे आहे, यांच्याकडनं ग्रामपंचायतला होत असलेला वारंवार त्रास, सरपंचावर दबाव आणणे, सचिवावर दबाव आणणे आणि खोट्या खोट्या खोटा खोटे अर्ज लावून भ्रष्टाचाराचे आरोप लावणे अशा गोष्टीवर आम्ही ही आजची पत्रकार परिषद आम्ही इथं या ठिकाणी घेतली आहे.
त्यांचे काय आरोप आहेत?
त्यांचे आरोप वीस पाच सहा दोन हजार चोवीस पासून त्यांचे आरोप आहे की या ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रकारे भ्रष्टाचार होत आहे. भ्रष्टाचाराची चौकशी केली, अहवाल केला, पण कुठे भ्रष्टाचार सापडलेला नाही आहे. या ठिकाणी बी डी ओनी आणि सचिवांनी अहवाल दिले, त्या अहवालामध्ये कुठेही भ्रष्टाचार दिसून आलेला नाही. आमच्याकडे सगळे त्याचे पुरावे आहेत.
त्यांना आता या एक दीड वर्षामध्येच काय म्हणजे विशेष दिसत आहे ग्रामपंचायत दहेगावमध्ये की ते एवढं लक्ष देत आहेत?
मोहनजी मते, सन्मान्य मोहनजी मते साहेब यांचे जे पी ए आहेत राकेश धोटे, हे या ग्रामपंच दहेगावमध्ये काँग्रेसचा गट चालवतात. त्यांचे वडील व ते सक्रिय काँग्रेसचे कार्यकर्ते, सुनीलबाबू केदार यांचे कार्यकर्ते आहेत. सांगायचं म्हटलं म्हणजे की सर्वची सर्व ग्रामपंचायती भारतीय जनता पार्टीच्या एका एक हाती सत्ता आलेली आहे. त्यातच त्यांच्या पोटामध्ये याचा गोळा आला असेल म्हणून हे सर्व आम्हाला मुद्दाम त्रास देत आहे.
आणि इथले जे स्थानिक आमदार आहेत आश डॉक्टर आशिष बाबू देशमुख यांचं यावर काही लक्ष आहे का?
सन्मान्य आशिष बाबू देशमुख आम्हाला वारंवार यामध्ये सहकार्य करत आहे. माझं म्हणणं असं आहे की यामध्ये डॉक्टर सन्मान्य पोद्दार साहेब सुद्धा आम्हाला सहकार्य करत आहे. अनेक विनंती त्यांनी मोहन मते साहेबांना केली आहे. आशिष बाबू वैयक्तिक त्यांच्याशी बोलले आहे, पण मोहन मते साहेब आपल्या पी एचं पी एला कुठेही आळा घालत नाही आहे. आणि या ठिकाणी भाजपचे तीस तीस चाळीस चाळीस वर्ष जुने असलेले कार्यकर्ते आमच्यासोबत आहे. गावचे भूतप्रमुख मधुकररावजी मानकर पाटील, माजी उपसरपंच भीमरावजी इंगळे, माजी उपसरपंच दोंडेश्वर धोटे, सरपंच ताई शिल्पाताई मानकर, इकडे आमच्या महिला आहेत पुष्पाताई धोटे ग्रामपंचायत सदस्य, यानंतर पंकज काळबांडे, आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते मंगेशजी गमे आहेत. त्यानंतर इकडे सर्व ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे आणि बुजुर्ग कार्यकर्ते आणि पदाधिकारी बसले आहेत.
मॅडम, आपल्याला काय वाटते, कुठले गैरव्यवहार ग्रामपंचायतमध्ये या दीड वर्षात झालेले आहे ज्यावर चौकशी लाव करावी अशी त्यांची मागणी आहे?
नाही नाही काहीच गैरव्यवहार झालेले नाही आहे. आणि त्यांनी टाकले आहे लेटर ते पादळे लेआउटसाठी. तिथे जसं की त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी फेरफार घ्यावा. आधी माझंच म्हणणं माझंच म्हणणं होतं की फेरफार घ्यावा, नाही घ्यावा, फेरफार नाही घ्यावा माझंच म्हणणं होतं. पण पाच जण माझे सदस्य, उपसरपंच या पाच जणांनी तो फेरफार लावलेला होता. त्यांचं एकच म्हणणं आहे की त्यांच्या म्हणण्यानुसार एका महिन्यामध्ये दोन ठराव झाले, ते का बरं झाले? त्याच्यावर बहुतेक हे सगळं चाल चाललेलं आहे. जसं की ठराव घेत ठराव घेतला आणि पाच जणांनी ठराव घेतला आणि तो नंतर त्याच महिन्यात तो कॅन्सल केला, त्याच्यावर त्यांचा तो मुद्दा आहे.
म्हणजे हा पादाडे लेआउटचा काय विषय आहे? का बरं तिथे फेरफार वगैरे नाही घेत आहे किंवा काय विशेष मुद्दा आहे?
तिथं तिथे एकच विषय होता, जेव्हा मी फेरफार नाही म्हणत होती, कारण तिथे काही सुविधा नाही होती पाण्याची. मी माझं म्हणणं होतं तुम्ही पाण्याचे पाईप टाका, खांब जसं की लाईन खांब ते टाकावा, रस्ते बनवावा. पण आपल्या इथून गावठाण आधीच गेलेलं होतं. आता त्या दिवशी सी ओ साहेब येऊन गेलेले आहेत, त्यांचं म्हणणं होतं की तुम्हाला जर ह्या सुविधा पाहिजे होत्या तर तुम्ही आधीच गावठाण नाही द्यायला पाहिजे होतं.
त्यांना गावठाण प्रमाणपत्र कोणत्या साली देण्यात आलं याची काही माहिती आहे आपल्याला?
दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसला देण्यात आलं.
पण आम आमच्या माहितीनुसार ग्रामपंचायतला दोन हजार एकोणीस मग जे पक्षविरोधी कार्यवाही चालू आहे सन्माननीय आमदार मोहनजी मते यांच्या मार्फत, तर भाजपा वरिष्ठ नेत्यांकडून काही त्यांच्यावर कारवाई होणार आहे का किंवा तुमची काय इच्छा आहे?
यामध्ये बघा, पक्षाचं यामध्ये कुठलंही असं काही मत नाही की तुम्ही या ग्रामपंचायत त्रास द्या किंवा सरपंचांना या ग्रामपंचायतीला त्रास द्या, असं काही पक्षाचं म्हणणं नाही आहे. भारतीय जनता पार्टी सदैव कार्यकर्त्याच्या पाठीशी असणारी पार्टी आहे. पण या पी एचा जो अति जो याला जो माज चढला आहे की माझं कोणी काही करू शकत नाही, तर यामध्ये सन्मान्य मोहन मते साहेबांची काही चूक नाही. मोहन मते साहेबांच्या या पाठीमागून हा सर्व या सगळा प्रकार करत आहे. माझं म्हणणं या काय की या पत्रकार परिषद परिषदेच्या माध्यमातून सन्मान्य मोहन मते साहेबांपर्यंत हा मॅ संदेश जावा आणि नागपूर जिल्ह्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांपर्यंत, पदाधिकाऱ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे.
जसं सरपंच मॅडमनी यावेळी सांगितलं की पादाडे लेआउटमुळे हा विषय चालू आहे, तिथे त्यांचा प्लॉटचा फेरफार म्हणजे ते म्हणत आहे की माझ्या प्लॉटचा फेरफार तुम्ही का बरं घेत नाही, तर यामार्फत त्या म्हणजे त्यांचा स्वहेतू इथे कुठेतरी दिसून येत आहे, त्यामुळेच ग्रामपंचायत दहेगाववर दबाव टाकत आहेत का ते?
शंभर टक्के सरपंच ताईच्या मताला मी सहमत आहे. या ठिकाणी पादाडे लेआउट हे दोन हजार मला वाटते बावीस तेवीसमध्ये काहीतरी त्या ठिकाणी टाकण्यात आलं, मंजुरी दिली होती.
आठ बारा तेवीसला मंजुरी.
त्यावेळेस या ठिकाणी काँग्रेसचे विद्यमान सरपंच विजयजी निंबाळकर होते, त्यांच्या का कार्यकाळामध्ये ते तो लेआउट या ठिकाणी पडण्यात आला. त्या ठिकाणी सन्मान्य मोहन मते साहेब आमदार यांचा पी ए राकेश धोटे यांनी या लेआउटमध्ये प्लॉट घेतला आहे आणि कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा न करता बळजबरीने त्या प्लॉटचं त्यांनी फेरफार घेण्यासाठी दबाव यंत्रणा ही वापरली आहे. त्याचसाठी परिपूर्णपणे तो या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत कशा प्र कशाप्रमाणे बरखास्त करता येईल याचा तो परिपूर्ण ते काम करत आहे. या ठिकाणी पुष्पाताई धोटे आमच्या महामंत्री आहेत, त्यांना या चार पाच दिवसामध्ये अतिक्रमणाची नोटीस पाठवली, त्यांना त्या कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांनी पाठवलं, त्यांच्या घरची आज मोका चौकी झाली. म्हणजे आमचं सरकार असून, आम्ही असं पारदर्शक सरकार असून जर आम्हाला जर कारवाईला पुढे जावं लागलं तर यापेक्षा यापेक्षा मोठी लाजरवाणी गोष्ट आमच्या या ठिकाणी कोणतीच नाही.
मग या सगळ्या विषयानंतर आपली काय मागणी आहे की राकेश धोटेवर काय कारवाई झाली पाहिजे?
बघा, मुळातच राकेश धोटे हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नाहीच आहे. त्याचा तो पिढ्याना पिढीत काँग्रेसचं काम करणारा कार्यकर्ता आहे आणि तो फक्त आणि फक्त एक भाजपच्या आमदाराकडे काम करणारा म्हणजे एक पगारी व्यक्ती आहे. यामध्ये भाजपचं कुठेही काही याच्यामध्ये सक्रियपणा कुठे हस्तक्षेप नाहीच आहे. मी एवढंच सांगतो सन्मान्य मोहन मते साहेबांना आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांना की अशा लोकांना जे आपल्याच पक्षाच्या नेत्याकडे काम करून आपला घरदार चालवतात आणि आपल्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांना त्रास देतात, अशांना तुम्ही बडतर्फ केलं पाहिजे, कामावून बंद केलं पाहिजे, कामावून कमी केलं पाहिजे. बस एवढीच आमची सर्वांची मागणी आहे.
आपण अ,
उपसरपंच, माजी उपसरपंच, ज्येष्ठ नेते
माजी उपसरपंच व ज्येष्ठ नेते असल्याचे आम्हाला माहिती मिळालं आहे, तर अ, या सर्व विषयावर आपलं काय मत आहे?
या विषयावर म्हणजे आमचं मत नाही.
ते नाही दिले यामध्ये प्रशासकीय अधिकारी, शासकीय अधिकारी यावर सखोल चौकशी करून त्याची ती पडताळणी करतील. आपण त्या गोष्टीचं ग्राह्य धरू शकत नाही की आज गावठाण दिले कोणी, काय दिले कोणी. यामध्ये पोलीस प्रशासन सक्रियपणे काम करतील आणि त्याचा खुलासा करतील. विषय असा आहे की आजची जी पत्रकार परिषद मूळ आपण काय घेतली आपण त्यावर बोलायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जो काही त्रास होत आहे भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आणि इतक्या एक तीस चाळीस वर्षापासून या दहेगावमध्ये भारतीय जनता पार्टी चालवणारे ज्येष्ठ नेते आहेत, काही पदाधिकारी आहेत, त्यांच्यावर जो अन्याय होत आहे त्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतली आहे. आपण यावर कुठलाही विषय डायव्हर्ट न करता आपण त्याच विषयावर बोललं पाहिजे.
मग अ, आपण या संदर्भात अ, भाजपामधील काही वरिष्ठ नेत्यांना याची माहिती वगैरे दिली का?
मी यामध्ये सन्माननीय आमचे माजी जिल्हाध्यक्ष सुधाकरजी कोळे साहेब यांना या विषयावर पत्र दिलं आहे. या राज्याचे महसूल मंत्री पा राज नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांना सुद्धा आम्ही लेखी एक निवेदन दिलं आहे. आमचे नेते, या क्षेत्राचे नेते आदरणीय डॉक्टर पोद्दार साहेब यांना सुद्धा याची माहिती दिली आहे. याचे नवनियुक्त आमदार आशिषबाबू देशमुख यांना सुद्धा याची माहिती दिली आहे. सर्वांना याची आम्ही पत्राद्वारे लेखी स्वरूपात माहिती दिली आहे की या गावामध्ये अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे लोक तळागाळा तळागाळामध्ये जाऊन काम करत आहे, भारतीय जनता पार्टीला इथे जिवंत ठेवत आहे आणि अशा कार्यकर्त्यांवर आज अन्याय होत आहे, यासाठी आपण त्यांना कुणीतरी वाली आहेत का, अशी माझी या ठिकाणी तुम्हाला सांगणार.
आपण जितक्या पण आतापर्यंत क कंप्लेंटच्या माध्यमातून, जे लेटरच्या माध्यमातून त्यांना ज्या मागण्या केलेल्या आहे त्याच्यावर त्यांचे रिप्लाय काही आलेले आहेत की नाही?
रिप्लाय आले आहे, सकारात्मक भूमिकेचे रिप्लाय त्या ठिकाणी आले आहे. सन्मान्य डॉक्टर पोद्दार साहेब, सन्मान्य डॉक्टर आशिषराव देशमुख आमदार साहेब आम्हाला यामध्ये सहकार्य करत आहे. पण मोहन मते साहेबांचं इतकं प्रेम त्या पी एवर आहेत की आपले सन्मान्य मोहन मते साहेब त्या त्यांना कुठे आळा घालत नाही आणि कुठेही त्यांना थांबवायला सांगत नाही आहे. तो वारंवार वारंवार आता माहिती अधिकार, आम्ही तर म्हणतो की माहिती अधिकार टाकणं हा एक त्यांचा कर्तव्य आहे, टाकायलाच पाहिजे, पण त्यातून कुठेही काही सिद्ध होत नाही आहे. हे खोटे आरोप लावत आहे. त्यांनी हे पत्र पाठवले आहे की यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. या पत्रामध्ये आज दोन हजार पाच सहा दोन हजार चोवीसमध्ये पत्र पाठवला तो तेव्हापासून कुठेही खुलासा झाला नाही की या ठिकाणी भ्रष्टाचार ग्रामपंचायत झाला आहे.
धन्यवाद. याच्यावर सचिव मॅडमची काय म्हणणे होते?
सचिवांना तुम्ही विचारा, आम्ही आमचं मत मांडलं आहे, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं तुम्ही मत घ्यायला पाहिजे.
आपना आपचं म्हणजे तुमचं काय मत आहे यावर? राकेश धोटेमुळे भारतीय जनता पक्ष जे कार्यरत आहेत दहेगावमध्ये त्यांच्याकडून काय त्रास होत आहे तुम्हाला?
आपण दहेगावमध्ये कोणत्या पदावर आहे आणि बी जे पीच्या कोणत्या पदावर आपण कार्यरत आहात ते आधी सांगावं.
बूथ प्रमुख, बूथ प्रमुख.
ज्येष्ठ नेते आहेत ते भाजपचे.
भाजपचे ज्येष्ठ नेते आणि बूथ प्रमुख आहे आपण.
हां.
आता सांगा की काय नेमकी अडचण होत आहे.
त्याच्याकडनं ग्रामपंचायतला तकलीफ होत आहे ना.
कोणती?
ते लेटरवर लेटर, पत्रावर पत्र देऊन राहिला तो भ्रष्टाचाराचे, ते बंद केले पाहिजे ना. आणि मोहन मत्यानं त्याच्यामध्ये भाग घ्यायला नाही पाहिजे त्याची पार्टी असताना.
आपण जे उप आपण जे उपसरप उपसरपंच पदावर जे असलेले स्वप्नील चौधरी जे आहे यांच्या यांच्या सांग मतांना आपण पाठिंबा देत आहे का?
हा
अच्छा.
तुमच्याच पक्षाचे नेते जर तुम्हाला वारंवार कारवाई करासाठी पत्र देत आहे, तर याच्यावर तुमचं वालं मत का असतील तुमच्या ज्येष्ठ आमदाराकडे किंवा तुमच्या पक्षातील ज्येष्ठ पदाधिकाऱ्याकडे,
हा मग आपला आमदार होऊन फायदा काय? तो जर आमदार हस्तक्षेप इथं करते नागपूरचा, मग आपल्या विभागाचा ना आमदाराचं महत्त्व का झालं?
तर याच्यावर तुम्ही कुठे कुठे जाणार किंवा गेले? आता जसे स्वप्नील भाऊ चौधरी म्हणतात की आम्ही बावनकुळे साहेबाकडे गेलो, आशिष डॉक्टर आशिष बाबूजी देशमुख यांच्याकडे गेलो, तरी सुद्धा जो तुमच्या येथील जो आता पी ए साहेब पी जो पी आहे ते मोहनमती साहेब आता तो वारंवार पत्रव्यवहार करतच आहे.
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे, आमची धाव आमदारापर्यंत आहे, आमदारांना समोर मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
हम्म.
म्हणजे इथले स्थानिक आमदार या विषयात कुठेही लक्ष देत नाही आहे.
नाही, लक्ष देते.
असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही नाही, त्यांनी तिकडे समोर सरकवलं पाहिजे असं म्हणणं आहे आमचं. हे यांच्यापर्यंत राहिलं तर फायदा नाही ना.
कट कर.
आता जे बोलले स्वप्नीलजी चौधरी उपसरपंच आणि शिल्पाताई जे बोलली सरपंच, यांच्या मताला.